नमस्कार मी बसवेश्वर डावळे आपण पाहताय या ठिकाणी उदगीर विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपण मुलाखत घेत आहोत आणि आपल्यासोबत आहेत उद्योजक स्वप्नील अनिल जाधव हे मूळचे उदगीर तालुक्यातले वाडवणा बुजुर्ग या गावचे रहिवाशी आहेत आणि ते या ठिकाणी आपलं नशीब आजवण्यासाठी प्रयत्न करत आहेत आपण त्यांच्याशी थेट बातचीत करणार आहोत नमस्कार नमस्ते सर आपलं सर मला सांगा आपण गेल्या अनेक दिवसापासून उदगीर मतदारसंघामध्ये ठाण मांडून आहात आपण उदगीर विधानसभा निवडणुकीसाठी प्रयत्न करत आहात उदगीर विधानसभेची जी निवडणूक आहे ती लढवून आहात काय तुमचं नेमकं स्वप्न आहे काय सांगता गेले कित्येक वर्ष भारत स्वतंत्र झाल्यापासनं माझ्या तालुक्यातले किंवा जळकोट तालुक्यातले प्रत्येक नागरिक असेल प्रत्येक जनता असेल आजपर्यंत त्याने कामाचा रोजगार किंवा पोटाची खिळगी ब बस म्हणजे मिळवण्यासाठी किंवा भरण्यासाठी त्याला हैदराबादसारख्या ठिकाणी मोठ्या शहराकडं स्थलांतर व्हावं लागतं पुण्यासारख्या ठिकाणी जावं लागतं मुंबईसारख्या ठिकाणी कामासाठी जावं लागतं पण प्रत्येक नागरिकाला काम तालुक्याला भेटलं पाहिजे एक ज्वलंत उदाहरण म्हणजे काल परवा माझ्या स्वर्गीय आजी काशीबाई गोविंद जाधव यांचं दुःखाती निधन झालं पण पोटाची खळगी भरण्यासाठी पोटाला भाकर मिळवण्यासाठी माझ्या माझा मामा मुंबईसारख्या ठिकाणी कामाला होता मामा मुंबईला असताना त्याला एक फोन आला आणि आजीची दुःखाती निधन बातमी समजली बातमी समजताच मला वाटत नाही की मुंबईवरनं उदगीरसारख्या ठिकाणी यायला दोन तीन मिनटं लागतील अवघा पूर्ण बारा तास मामाने प्रवास करून आजीपाशी पोचल्यानंतर ज्या पद्धतीने त्याचं हृदय भरून आलं किंवा तो एवढा रडत होता की अक्षरशः मलाही ते आज सांगताना खूप दुःख आहे की मामा माझ्या आजीला मृत्ताविस्थेमध्ये हलवून उठत होता माय तुला काय बोलायचं आहे माझ्यासोबत मला सांग कारण की माय फोनवर म्हणून होती बाबा तू ये तू ये मला तुला बोलायचं आहे पण अखेर तिने अखेरचा श्वास घेतला पण मामाला काय तिला भेटायला किंवा बोलायला जमलं नाही आणि मामा रडत रडत असताना मी मामाला विचारलं की मामा तू असं शांत का बसला आहे रडून रडून शांत बसला का बसला आहे शांत त्याने फक्त एकच मला वाक्य वापरलं पोटाची भाकर मिळवण्यासाठी मी मुंबईला गेलो पण ज्या मातेने ज्या माऊलीने मला एवढं मोठं केलं वाढवलं नऊ महिने नऊ दिवस पोटात ठेवलं तिला मला शेवटच्या क्षणी बोलता आलं नाही ते फक्त कारण आणि कारण म्हणजे बेरोजगारीचं कारण आहे मला असं वाटतं आहे की तालुक्या ठिकाणी मला सामान्य जनतेने माझ्या मायबाप जयंतीने मला जर संधी दिली तर ते दुःख मी भरून काढण्याचा प्रयत्न करेल माझ्या मामासारखी जी घटना झाली आहे ती घटना कुणाच्याही घरात होऊ नये अशी माझी अपेक्षा आहे आणि ती होणार नाही माझ्यावर फक्त एकदा विश्वास ठेवून बघा मी कमीत कमी दहा ते पंधरा कंपन्या उदगीर जळकोट सारख्या ठिकाणी स्थलांतरित करण्याचा प्रयत्न करणारे आपले वडील जे आहेत अनिल जाधव हेही हे, म्हणजे वाढवण्यासारख्या ठिकाणून पुण्यासारख्या ठिकाणी गेलेले होते थोडक्यात काय म्हणजे आता मला तर एवढं काय माहिती नाही कारण की वडील चौदा वर्षाचे जे होते त्या टायमाला ते पुण्यासारख्या ठिकाणी गेले पण मला फक्त माहिती नाही माहिती आहे की माझे वडील ज्या वेळेस इकडनं गेले तर त्याच्या अगोदर ते म्हशीचं काय ते म्हशी ओवळण्या किंवा त्या बकऱ्या सारख्या काम करायचे इथं पण त्यांची काही उपजीविका भागत नव्हती त्यांना वेळ होतं की गावातनं शहराकडं जायचं आणि तिथं काहीतरी करून दाखवायचं मग त्यांनी तिकडं गेल्यानंतर बिगारीकेचं काम केलं बेगरी काम करत करत असताना ते मिस्त्री झाले मिस्त्रीनंतर ठेकेदार झाले आणि ठेकेदारानंतर ते डेव्हलपरचा व्यवसाय आम्ही करू लागलो म्हणजे मला कळतं डेव्हलपरचा व्यवसाय करताना किंवा ठेकेदार असताना मला माहिती होतं मग तोच व्यवसाय मी पुढं घेऊन आज पुण्यासारख्या ठिकाणी क व्यवसाय करतो येतो आता उदगीर मतदारसंघामध्ये म्हणजे तुम्ही बघताय नेमकं काय बदल अपेक्षित आहे तुम्हाला बदल शेतकऱ्यांचा आजपर्यंत होणारा घात मोलमजूर कष्टकरी करणाऱ्यांचा जो त्रास आणि इथं प्रत्येक नागरिकांना झालेला नाहक त्रास आज भरपूर रस्ते झाले खड्डे होते पहिले पण आता खड्डे नाही आहेत रस्ते झाले पण त्या रस्त्यावर धावणाऱ्या गाड्या नाहीत त्या गाड्या कशामुळं नाही आहेत की जो नागरिक इथं राहतोय जो मायबाप जनता तुम्हाला विश्वास देऊन तुमच्या पाठीशी उभे राहिले त्यांना पोट भरण्यासाठी भाकरीचा तुकडा भेटण्यासाठी जे रोजगार लागतो तो रोजगार इथं उपलब्ध नाही आहे मग रोजगार नसल्यामुळं तर आ, असा ते सत्यत असं आहे की ते गाड्या बंगले घेऊ शकत नाही मग नीसते रस्तेच आहेत त्याच्यावर रस्त्यावर चालणारे मोटरसायकल नाहीत किंवा कार नाहीत किंवा धंदे नाहीत कुठंतरी आपली साखळी त्या एकंदरीत मला असं वाटतं की त्या एक आर्थिक परिस्थितीवर निर्माण होते आणि ती आर्थिक परिस्थिती आपली रोजगारावर निर्मिती होती आणि तो रोजगार इथं नाही आहे तुम्ही आता इच्छुक उमेदवार आहात म्हणजे नेमकं कुण्या पक्षाकून तुम्ही तिकीट मागून निवडणूक लढवणार आहात की अपक्ष काय तुमचा नेमका अजेंडा असेल आजपर्यंत तर मी एक नाव एक चेहरा म्हणून उदगीर जळकोट विधानसभेमध्ये एक चेहऱ्याची ओळख म्हणून लोकांच्या प पाठिंबा म्हणून मी त्यांच्यापर्यंत पोचण्याचं काम करतो आहे पण आता सध्या तरी पक्षात कुठल्या तर नाही आहे पण इथनं पुढं जर कुठल्या पक्षाचा आलाच तर विचार करू हरकत नाही तो चांगला पक्ष असेल लोकांना आवडेल आणि उदगीर जळकोट विधानसभेतली सर्व जनता त्या पक्षाला सहमत असतील आता खरं तर उदगीर जे आहे ते तीन राज्याच्या सीमेवरती आहे आणि या ठिकाणी व्यवसाय जो आहे बाजारपेठ मोठी बाजारपेठ आहे त्या अनुषंगाने तुमचे काय पावलं असणार आहेत समजा भविष्यामध्ये तुम्ही आमदार म्हणून निवडून आलात तर आता दोन तीन आता बघ मला सांगतो आता उदगीर शहर हे सगळ्यांच्या बाउंड्रीवर आहे तीन राज्यांच्या आहे आडत लाईन मोठी आहे तिथे जी व्यवस्था पाहिजे ती व्यवस्था आज आपल्या उदगीर एवढ्या मोठ्या शहरात नाही आहे कारण की सीमा रेषा असताना एक आपण ट्रॅक म्हणतो की ज्या ट्रॅकने आजूबाजूच्या राज्यातले जे खेडेपाडे त्यांना फक्त एकच शोर्स आहे की उदगीर अडत लाईन तिथेही त्या शेतकऱ्यांना भाव भेटत नाही आणि त्या शेतकऱ्यांच्या भावांचं किशाची कात्र नव्हती कंटिन्यू कात्रण होती आणि ती कातरन आपण थांबवली पाहिजे त्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल आणखी काही म्हणजे रोजगारी त्याच्या नंतर अजून काही तुमचे तुमचा अजेंडा असणार आहे की मला उदगीर आणि जळकोटमध्ये की मला लोकांसाठी हे केलं पाहिजे सध्या तरी माझा एकच प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या कष्टाला कष्टाच्या घामाला दाम आणि बेरोजगारांना काम ह्याच्याशिवाय मला दुसरा पर्याय इथं दिसत नाही आहे आणि ते झाल्यानंतर मला असं वाटतं आहे सामान्य जनताच सांगेल की बाबा आता ह्याच्यापुढं आपल्याला काय करायचं आहे किंवा ते सुज्ञा नव्हतील आर्थिक परिस्थिती यांची भक्कम होईल त्याच्यानंतर ते ठरवतील की काय करायचं आहे तर एकंदरीत हे स्वप्नील अनिल जाधव होते जे उदगीर विधानसभेमध्ये येणाऱ्या काळामध्ये निवडणूक लढवू इच्छिणार आहेत आणि त्यांचं एक स्वप्न आहे की उदगीर तालुका असेल जळकोट असेल या भागामध्ये बेरोजगार जे व्यक्ती आहेत त्यांच्या सगळ्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे या दृष्टीने ते काम करणार आहेत आणि त्यासाठीच ते पुण्याहून उदगीर या ठिकाणी आलेले आहेत